तर बघा पुनम म्हणते मला आता साडी नको, मिक्सर घेऊया. त्या हजार रुपयात अजून एक हजार एक रुपये टाकूया आणि दोन हजार रुपयाचा मिक्सर घेऊया, असंच ना?
हम्म.
कारण एक्स्ट्रा साडी नको म्हणते पूनम घ्यायला, कारण आता रक्षाबंधन आलंय, भाऊ बिव इकडं तिकडं आणणार साडी, साड्या साड्या होती त्या तिनं डोक्यात घातल्या. तिने एक कमेंट वाचली माझ्या यूट्यूब माझ्या चॅनलच्या खालची, तर तिथं मिक्सर घ्या म्हणून सांगितलं होतं, तीच नाद धरून बसली आता. आता म्हणते आटपाडीत जाताना मिक्सर घेऊन जायचं, जायचं का नाही? जाऊया मग दोन हजार रुपयाचं आपलं मिक्सर घेऊया. मिक्सरची गरज आहे, कारण किती दिवस आता उकळात तर कुठायचा
मग काय मला लय त्रास पडतोय.
त्रास लय पडतो या. त्या
मी एकदा शेंगदाण्याचं कूट भरणी भरून ठेवते आणि खो शेंगदाणा कुठे एवढं काय वाटत नाही, पण खोबरं बिबरं कुठायचं म्हणलं का नाही
पहिला लय लय जमान बोलायला लागली माळाची पर कशानं.
अशी दुखतंय ते खोबरं चेचायला. काल माझं चेचून चेचून हे दुखायला लागला हात.
होय बरं बरं, मग जाताना घेऊ मिक्सरच मग टाकाटकमध्ये.
मग
कोल्हापुरची ताई म्हणेल मी हजार रुपये साडी घ्यायला दिले पूनमला ना.
आता पूनम ताईसाठीच काहीतरी,
<laughs>
कारण ते मलाच मिक्सरची गरज आहे.
असू द्या, हिलाच येणार आहे. साडी घेतली का उलट साडी घेतल्यावर इकडे तिकडे फाटून जाणार, पण मिक्स साड्या भरपूर आहेत त्या, आणि मिक्सर कायमस्वरूपी आठवणीत राहील.
साड्या भरपूर आहेत त्या साड्यांचं. मिक्सर घरात राहील.
त्या ताईचंच नाव टाकू त्याच्यावर, हां त्यांच्याच टाकू, त्यांचंच टाकायचं.
हां, मिक्सरवर बी नाही टाकायचं. हां,
त्यांनी हजार रुपये त्यांच्या मार्फतच आपलं कायमस्वरूपी
त्यांना काय तर मस्त पैसाला पाठवा घ्यावं.
मसाला पाठवू आपण त्यांच्याकडून. आता ॲड्रेस गपचिप मागून घ्या, देणारच नाही ती.
यायचंही म्हणायचं आम्हाला कुठल्या तालुक्यात येते, कुठलं काय, तुमचा पिनकोड किती आहे असं विचारायचं असं.
ॲड्रेस असं बोलत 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 हे करू आणि एक दोन
पण ती कोल्हापूर साईडला येते, त्यांच्यापासून बाळूमामा ऐंशी किलोमीटर आहे.
दोन तीन किलो मसाला देऊ पाठवून आपली क्वालिटी. हां
किती येते किती नाही, दोन किलो पाठवा स्टार्टिंगला, कशाला तीन किलो.
मिक्सर घ्यायचं म्हणलं कशी आहे टाकळाय नसते. हा
बसलोय आल्यापासून
आल्या बघ बसले बघा, चहा पाणी झालंय आता इथं.
कप बसले.
अजून काय मालक आला नाही तर कसं कसं बनवायचं आहे, कसं कसं काय हे अजून आलं नाही. चहा पाणी झालंय काय काय आलं ऑर्डर आली का?
काय नाही
टुडून टुडून वाजलं म्हणलं ऑर्डर आली का म्हणलं.
नाही
बघा आता येऊस तर तड्यावर बसलोय आपलं, चहा पाणी झालं, आता आल्यानंतर बनवायचं आहे बघा.
काय मुद्दा काय ऑफर, आधी बोलणं करून घ्यायचं.
ऑफर ही त्यांचे जाणून घ्यायला लागल. पर जाताना शंभर टक्के मिक्सर घेणार आहे, ठरलंच. तुम्ही तुम्ही कमेंट करून फास
ठरलं तर मग ठरलं तर मग आता मिक्सर घ्यायचा म्हणजे घ्यायचाच.
कमेंट केली तुम्ही, ती घेणं कमेंट वाचल्या, दादा साडे नको बरं क पुन्हा राहायला क मिक्सर घेऊन द्या.
माझ्या डोक्यातच आलं नाही हो ते मिक्सर घ्यावा. तुम्हाला घ्या म्हणलं तर म्हणलं काय काय घ्यायचं आहे,
<laughs> जाऊ दे हजार रुपये आपलं.
ते हजार रुपये पाठवलेलं आहे ते कुठं माझ्या डोक्यात जाते.
<laughs>
आपली यूट्यूब फॅमिली पण चांगला चांगला संदेश देत राहते बरं का,
होय होय, चांगला चांगला संदेश येते ते.
डोक्यात प्रकाश पडायसारखं.
हम्म त्या ताईचं नाव टाकून घेऊ. आता फोनच उचलत नाही एक तासभर, वैताग घेऊन गेलाय आता लय.
म्हणजे नाही उचला का ना रागाला येते ती, मग काय करा एरोप्लेन मग टाका, थोडा वेळ बंद आहे म्हणून.
मग एवढा उचलतो. हॅलो, हा बोला, हा बोला की. हाय पर जरा कामात आहे आम्ही हो. हां संध्याकाळी करा. हां पूनम काय आहे का मग? आता एअरफ्लो आता एअरफ्लोन टाकतो म्हणजे डिस्टर्ब नको आपल्याला व्हिडिओ करायला आहे.
थोडा वेळ एरोप्लेन टाका, बघू आता बाहेर निघूस तर एरोप्लेन. काहीतरी कामानिमित्त हे आम्ही एरोप्लेन टाकतो किंवा चार्जिंग नसते त्यावेळेस. आणि काही जण असे म्हणतात तुम्ही नंबर दिलाय तर कशाला फोन बंद असतोय, तर तेवढं तेवढ्या वेळापुरता बंद असतोय, चार्जिंग होत नाही. मग चार्जिंगला लावला का फोन येत राहते, तर मग पोरं काय करते ती काढते चार्जिंगला आणून पळवते ते आमच्याकडे.
अजून काय घ्यायचं आहे का?
घ्यायचं पण त्याची आता काय सध्या गरज नाही हाय ती, त्याच्या भागवायचं आपण.
काय
तवा माझा पातळ झालाय, डागल तिथे चपात्या भाकरी असं पुन्हा घेऊ
तवा घेऊ की मग हातासारखा.
नका घेऊ नंतर नंतर न घेऊ.
पोरांना कपडे बिपडे
पैसे अकाउंटवर किती राहिले तर मी बघितलं ते की
अकाउंटमध्ये झिरो झालं बरं, आता येते जास्त पैसे
आज चालेल का लगेच घालून टाकायचं का
येतनच मग दुसरीकडे घेण्यापेक्षा आपलं ह्याच मालकाचा आपला फायदा.
काय? कपडे बिपडे कपडे पोरांना घेतले होते हायचे नको राहू द्या, काय करायचं आहे कपड्याला उगाच
घ्यायची असली तर असली तर राहू दे मग. तुला तर काय भेटते एक साडी, विशेष नाही.
भेटते ती तशीच. ती ह्याला घेतलेली वास्तुक शांतीला ही साडी तशीच आहे, त्या ब्लाऊज शिवाय अजून टाकला तशीच. एकदा मी फक्त चांगलं बरं वाटावं एक दोनदा व्हिडिओमध्ये पांडुदादा दिसल्या म्हणून एक दोनदा मी घातली तशी साडी ती.
आत ब्लाऊज बघा एक नंबर स्वाती शिवते बघा, स्वाती मग आता या पाडलंय सगळं.
ही नाही, ही माझ्या आईनं शिवून दिलता गुढीच्या वेळेस डिलिव्हरीला गेले.
नाही नाही दुसरं स्वातीकडेच देऊया आता,
माझा दिवाळीचा गेल्या वर्षीचा ब्लाऊज साडी तशीच भावाने घेतलेली तिकडंच,
स्वातीकडं आता येताना आता येताना घेऊन येईल की
साडी बी तिकडंच आहे, सगळं तिकडे. तुम्ही घेतलेली ही तर घरी पण ती पण तिकडंच आहे.
मग ती घेऊन ठेवूया इथं आणि दुसरी देऊया तिच्या कामात आपलं शिवत बसल. काय कुठला वेळ तर भेटतोय त्याला,
रविवारच तेवढं त्यांना सुट्टी असते.
तिला सुट्टी नाही, तिनं सगळं.
शाळेवर लागले काम आपलं नशिबानं म्हणते ते चांगलं आहे.
मग काय
काय करायचं लेकरासनी पैसे लागते ते शाळेला शिक्षणाला इकडे तिकडं, आणि एकट्याच्या जीवावर किती चालणार,
मग मग काय
शेती नाही काय नाही, मग चालणार तेवढं तेवढं खर्च.
हम्म
बरोबर आहे की ते बी लोकांच्यात कामाला दहा बारा हजारात किती भागणार आहे हो.
मग काय
दोन पोरं खाय प्यायचा बाजार काय आहे स्वतःचं घरचं
मिक्सर घ्यायचा पर टाकाटकमध्ये ठेवायचा.
टाकाटकच असतो मिक्सर.
हां नाही तर
मिक्सर त्याच्याबरोबर भांडी येणार आहे ना.
होय होय, सगळंच घ्यायचं, काय काय लागतंय ते देते ती, त्यातच देते ती मिक्सरमध्ये.
सेटच असतो ती.
हां, आणि घेताना चांगला बघून घेऊ, जेणेकरून काय होणे त्याला दहा वीस वर्ष, दहा पंधरा वर्ष तर काय होईल.
ताकाचं भांडं घ्यायचं.
<laughs> हा
दुधाचा रतीब लावा आपल्याला खाली आता.
हम्म.
काल कुठनं डेअरीत आणलं का दूध तुम्ही?
हम्म.
रतीब लावा. तुमच्यात म्हैस आहे का? ह्यांच्यातनंच घेऊ आपण लिटरभर आपल्याला रोजच्या रोज.
हम्म. रोज आपलं एक लिटर भर देऊन, एक लिटर रोज देऊन जायचं बाबा.
आज काय मी दूध घेतलं नाही, आज काय घेतलं नाही मी दूध. काल अर्धा लिटर दिलं, काय सणासुदीचं म्हणलं कुठं बोलावं, तर आज मी काय तिच्याकडून दूध घेतलं नाही.
हम्म? हम्म. बरं एकाच एक एक लिटर भर आपलं आम्हाला रोजच्या रोज देऊन जा जा.
सकाळचं देत जावा ना, रात्रीचं देत जावा.
दूध दूध स संध्याकाळी द्यायचं आपला सरळ, कोणाच्या ह्याच्यात न का.
रात्री तापवून ठेवते, पोरांना सकाळ सकाळ होतं ते, पोरांना सकाळ सकाळ होते म्हणजे.
मस्त आपलीच मसर आहे ते, आपला अधिकार आहे, पण कशाला वाढवत बसायचं आहे. ज्यावेळेस येईल त्यावेळेस पुन्हा बघू का नाही, विषय द्यायचा सोडून. आपलीच म्हशी आहे बरं, आता कशाला थोड्या थोड्या ह्याच्यातनं गोष्टीतनं हे करायचं, वेळ आली तर ती पण घ्यायचं वाटून. हम्म?
हो, पुढच्या पुढं आता तर थंडाय वादाय नको बघा. आता कुठंतरी आपल्या आपण कामात व्यस्त राहायचं, त्यांचं नाव बी काढायला नको आणि विषय बी नको.
हम्म. आपल्याला मग चिकार चिकार काम येते ते आपल्याला रोज, हिचं तिचं आपला चटणीचं हे चिकार आपल्याला काय कमी पडत नाही, काय अडचण नाही.
नाही कमी पडत पण यांनी कसं बाकी घरात चांगलं हे केलं या.
हम्म. असं आहे. तर मित्रांनो घेणार आहे बघा आज मिक्सर, तुम्हाला सांगावं म्हणलं आपल्या तर. आणि बरेच जण म्हणतील निलेश भाऊ चार चार पाच पाच व्हिडिओ टाका, तीन टाकतो ह्यालाच वैताग आलाय. अजून एक कमेंट मी वाचली, पाच व्हिडिओ टाका, <laughs> पाच व्हिडिओ टाका म्हणजे काय गडी राहतच नाही. <laughs>
हायच आता मालक म्हणत होतं कपडे दुकानचं वाळून गेलाय घराचं काम झाल्यापासून.
हम्म. मला म्हणते तब्येत खराब झाली, माझी काय तब्येत खराब झाली, गडी ताजा फुटा तरी पण म्हणते. <laughs> एक
तुमची पहिली होती त्याच्या खराब झाली अजून
हम्म, पहिल्यापेक्षा झाले खराब थोडी.
तीन किलो वजन कमी झाले की.
हम्म. वजन झालं कमी आणि तब्येत पण झाली वाटतं तशी खराब, मला काय वाटत नाही झाले का नाही.
चहा दिलता बघा त्यांनी, माझ्या वाटणीचा कप बी आणला तिला.
चहा पितच नाही कोणच, तरी पण पिलो इथं इत इतक्या प्रेमानं मालक देतात म्हटल्यानंतर प्यायला लागते का नाही.
मी पिते बरं का कधीतरी, पण घरी पिते.
एका सामान हाणला एक कप, मी दोन कप हाणलं. अरे येते का नाही मालक, किती उशीर थांबायचं इथं?
त्यांचं काहीतरी बोलणं चाललं आता त्यांचं.
बोलणं चालणं चालू असेल काहीतरी, व्यवहार व्यवहार चालू असेल. बसलोय आपलं केबिनमध्ये मस्तपैकी निवांत बघा इथं जांभळ्या द्यायला लागली बायको. या मा मालकाला या म्हणावं लवकर.
रात्र झाली नाही. हो, इथं जर आपण बसलो रात्रंदिवस तर रात झाली का दिवस झाला काय कळणार बी नाही.
थांब, फो फोन लावतो.